Maharashtra TV, आपल्या हक्काचा मीडिया.
काल धाराशिव शहरामध्ये अत्यंत दुर्दैवी अशी घटना घडली. पोद्दार शाळेसमोरील नॅशनल क्रमांक 52 या ठिकाणी पोद्दार शाळेमध्ये शिकत असलेला अथर्व अजय सोनवणे इयत्ता सहावीमध्ये शिकत होता. त्याचं अपघाती निधन झालं. मागील 7 वर्षापासून मी स्वतः व धाराशिव शहरातील त्या भागातील सर्व नागरिक त्या त्या ठिकाणी सर्व्हिस रोड, अंडरपास, पथदिवे यासाठी आम्ही वेळोवेळी आंदोलन केले, रास्ता रोको केले, आत्मदहनाचा इशारा दिला. परंतु NHI company असेल, IRB company असेल, त्यांचा हेकेखोरपणा ते कधी त्यांनी सोडलेला नाही. सुरुवातीला त्या ठिकाणी अंडरपास असणं गरजेचं होतं. धाराशिव शहराला मेन एंट्रन्सच चुकीचं आहे. जवळपास 1.5 ते 2 किलोमीटर रॉंग साईडने यावं लागतं. 1.5 ते 2 लाख लोकसंख्येचं हे शहर आहे, परंतु या शहराचा प्रवेशद्वारच मेन मेन चुकीचं झालेला आहे. याची पूर्ण चूक NHI कंपनीची आणि IRBची आहे. आम्ही वेळोवेळी त्या कंपनीला निवेदन दिलं, जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, परंतु त्यांनी कुठलीही दखल घेतली नाही. जर त्या ठिकाणी सर्व्हिस रोड असता तर त्या काल बालकाचं निधन झालं नसतं, त्याचा जीव वाचला असता. परंतु NHIला काही घेणं देणं नाही, IRBला काही घेणं देणं नाही. किती लोक गेले तर त्यांना काही सुतक नाही त्याचं. आत्तापर्यंत 25 लोकांचा त्या ठिकाणी जीव गेलेला आहे. 100च्या वर लोक जायबंदी झालेले आहेत. परंतु त्या कंपनीला फक्त त्यांचं काम करू कसं तरी पुढं नेटायचं एवढं त्यांचं धोरण आहे. आम्ही आज सर्व पक्षीय, सर्व संघटना व धाराशिव शहरातील सर्व नागरिकांच्या वतीनं आज माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे की उद्या दुपारी 4 वाजता पोद्दार शाळेसमोर आम्ही सर्व शहरवासींच्या वतीनं, नागरिकांच्या वतीनं रास्ता रोको करणार आहेत आणि येत्या 8 दिवसामध्ये त्या ठिकाणी सर्व्हिस रोडचं काम करावं, अन्यथा आम्ही त्या ठिकाणचा जो आम्ही हे रास्ता रोको करणार आहेत तो आम्ही पाठीमागे घेणार नाहीत.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या ताज्या पाहण्यासाठी आजच आमच्या Maharashtra TV चॅनलला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.